तर आम्ही आणले आज तिसऱ्या शिंपल्या. शिंपल्याचं करणार आहोत आम्ही कालवण नको, शिंपल्याचं कालवण करणार आहे. त्याच्यामध्ये टाकणार आम्ही मटणाचं वाटण, कांदा लसूण वगैरे असं केलेलं, कांदा लसूण खोबरा, सुकं खोबरा. सो आणि जाणार आम्ही ग्रेव्ही टाईप तिसऱ्याचं कालवण. तऱ्हेने या शिंपल्या साफ करून झालेल्या आहेत. त्यातली आम्ही एक एक पाकळी घेतली असं, म्हणजे दिसासाठी व्यवस्थित दिसतो जरा चटणी. आणि आता टाकतो आम्ही फोडणीला तेल टाकले, लसूणची फोडणी आहे ना, लसूणची फोडणी आहे. एक हिरवी मिरची टाकली आहे, आवडत असलेली मिरची टाकायची एक तुम्हाला पाहिजे तर.
मिरची आवडत असली तर.
आणि हा कढीपत्ता, हो, आणि हा आहे टमाटा कापून ठेवलेला आहे, तो टाकायचा आणि परतून घ्यायचा. मसाला नाही टाकायचा, मसाला काही टाकायचा नाही, टमाटा परतून घ्यायचा. आम्ही आता बनवतोय तिसऱ्याचं सार.
होऊन देत जरा नरम होऊ दे.
जरा कांदा नरम झाला, नरम होते तोपर्यंत मसाला टाकून घेतो असतो.
नरम कांदा.
तिसरा सार बनवतो, मस्त चविष्ट असतं मालवण टाईप. टमाटा आता नरम झालेला आहे आणि आता त्याच्यामध्ये टाकत मसाला. काय मसाला टाकतेस सगळं सांग.
धना पावडर,
धना पावडर, हळद, मालवणी मसाला, घाटी मसाला, कांदा लसूण मसाला आणि काय गरम मसाला.
गरम मसाला.
गरम मसाला टाकलं, गरम मसाला. अशा तऱ्हेने आपलं आहे तिसऱ्याचं कालवण. जरा हे कर, मसाला परत. हां,
कॅमेरा पण
जरासा मसाला परतून जरा भाजून घ्यायचा. ओके, जरा गॅस कर, थोडीशी गॅस कर. आणि त्याच्यामध्ये आता जरा गॅस कर ना पण जरा.
कर. हा का.
त्याच्यामध्ये ह्या बघा टाकायच्या शिवल्या तिसऱ्या. आणि हे आहे आपलं वाटण, सुकं खोबरा, कांदा लसूण आलं बिलं सगळं केलेलं वाटून ठेवतो आम्ही 8 दिवसाचं, 4 दिवसाचं. हां, आणि हे आता टाकले त्याच्यामध्ये तिसऱ्या.
कोकम.
आणि कोकम पण टाकला आतमध्ये, कोकम पण टाकलं आतमध्ये डायरेक्ट. जरा परतून घ्यायचं. खूप चविष्ट असतं हे कालवण तिसऱ्याचं, मस्तपैकी. हां, एक नंबर.
वाटप
आता वाटप
जरा ठेवला तर जरा मुरतं ना व्यवस्थित.
आता जरा गॅस कर, थोडीशी गॅस कर.
म्हणजे करपत बाबा.
हां हां, करपत नाही लागणार, नाही करणार. आता थोडंसं हे टाक पाहिजे तर पाणी आणि मीठ. जरा पाणी टाक आता, नाहीतर लागणार नाही. टाक थोडं पाणी टाकायचं आधी, मसाल्याला टोपाला लागू नये म्हणून.
झाकण ठेवता आता.
ठीक आहे, अच्छा झालं. मसाला ते वाटप का टाकणार नंतर.
नंतर टाक.
तुम्हाला वाटण किती पाहिजे कालवण त्या त्या हिशोबाने टाकायचं आहे. किती पातळ पाहिजे, किती घट्ट पाहिजे. तर आम्ही 2-3 चमचे टाकलं आहे. कांदा, लसूण, खोबरं, सुकं खोबरं असं वाटप वाटप करून ठेवलेलं आहे. हे बघा, आता परतून घ्यायचं आहे. सुगंध तर एक नंबरच येतो आहे. सुपर झालेलं आहे तिसऱ्याचं कालवण. पुन्हा पाणी किती टाकायचं आहे तर आता पाणी टाकायचं. हो हो, अशा तऱ्हेने तिसऱ्याचं कालवण करून बघा आणि मालवण टाईप एक नंबर लागतं आणि पौष्टिक पण असतं चांगलं. अशा तऱ्हेने तुम्हाला किती पाणी तुम्हाला किती पाहिजे त्या हिशोबाने पाणी टाकायचं. आम्ही हा आता केला आहे भाताबरोबर खायला. हे बघा, 10-15 मिनटात आता हे होऊन जाईल रेडी. माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. तिसऱ्या शिंपल्याची खास रेसिपी.
गेंदबाजी की बात करें और लेंथ देखिए आप, फ्लाइटेड बॉल है जहां
उकळ आलाय. अशा तऱ्हेने हे केलेलं आहे तिसऱ्याचं कालवण मालवण पद्धतीमध्ये.
जहां पे दो बड़ी विकेटें हैं लेग
बोलतात त्याला, काय बोलतात त्याला, तिसऱ्या कोण शिंपल्या बोलतं, कोण काय बोलतं, पण आम्ही केलं आहे आमच्या पद्धतीमध्ये. जर हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.
बल्ले से अपना असर तो हो नहीं रहा इस विकेट पे।